नमस्कार, आज आपण 4 जून ते 27 जून दरम्यानचा हवामान अंदाज बघणार आहोत. कोणत्या जिल्ह्यामध्ये कशा स्वरूपाचा पाऊस राहू शकतो आणि पूर्वमोसमी पाऊस जोरदार पडणार आहे तर ती कोणत्या जिल्ह्यामध्ये शक्यता असेल या संदर्भाची डिटेल माहिती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोसमी पाऊस जोर धरण्यास वेळ लागणार या संदर्भाची देखील माहिती आपण समजून घेऊया. तेव्हा आपण व्हिडिओ व्यवस्थित प्रकारे शांत समजून घ्या, जेणेकरून आपल्याला देखील नियोजन करता येईल. बियाण्यांचे देखील भाव वाढलेले आहेत आणि काही ठिकाणी कृत्रिम टंचाई देखील येत आहे. तर अशा वेळेस आपल्यावरती दुबार पेरणीचं संकट येऊ नये त्यासाठी आपण हवामानाची पुढील भविष्यातील परिस्थिती कशी राहू शकते ही जर आपण पूर्णपणे समजून घेतली तर निश्चितच आपल्याला पुढील वातावरणाचा किंवा पुढील पावसासंदर्भाच्या कसा स्वरूपाचा पाऊस पडू शकतो याचं आकलन बांधता येईल. सुरुवातीला आपण मान्सूनची स्थिती आज बद्दल बघितली तर आज 4 जून रोजी मान्सूनने चांगल्यापैकी प्रगती केलेली आहे. अरबी समुद्रामध्ये या ठिकाणी जे असेल तर उत्तरेकडे मान्सून सरकलेला आहे. गोव्यापर्यंत आज मान्सून पोहोचला, तेलंगणाच्या देखील दक्षिणेकडील विभागापर्यंत पोहोचला आणि तिथून पुढे बंगालच्या उपसागरामध्ये आज फारशी प्रगती मान्सूनने या ठिकाणी केलेली नाही. तर या संदर्भाची वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पाठवण्यात येईल. पुढील 4 आठवड्याचा अंदाज जर आपण बघितला कशा स्वरूपाचा पाऊस राहू शकतो तर पहिल्या आठवड्यामध्ये 31 मे ते 6 जूनपर्यंत दक्षिणेकडील विदर्भ, संपूर्ण मराठवाडा, मध्य महाराष्ट्रातील बहुतेक विभाग आणि किनारपट्टीच्या आसपास पावसाची शक्यता आहे. त्यानंतर आपण 7 जून ते 13 जूनपर्यंत जर अंदाज बघितला तर या ठिकाणी आपण बघू शकता की महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या पावसाची कसल्याही प्रकारची शक्यता नाही, फक्त घाटाच्या आसपास किंवा किनारपट्टीच्या आसपास पावसाचा या ठिकाणी अंदाज आहे. त्यानंतर 14 जून ते 20 जूनपर्यंत जर अंदाज पाहिला तर आपण या ठिकाणी बघू शकता की महाराष्ट्रामध्ये कसल्याही प्रकारच्या मोठ्या पावसाचा अंदाज नाही आणि किनारपट्टीला देखील या ठिकाणी काहीसा पाऊस कमी होताना बघायला मिळत आहे. त्यानंतर 21 जून ते 27 जूनपर्यंतचा अंदाज पाहिला तर या ठिकाणी देखील आपल्याला पूर्व विदर्भामध्ये पाऊस बघायला मिळत आहे. छत्तीसगड, त्यानंतर ओडिसा आणि पूर्वेकडील राज्यामध्ये या ठिकाणी पाऊस खास करून जोर धरलेला बघायला मिळत आहे. तर किनारपट्टीच्या आसपास थोड्याफार प्रमाणामध्ये या ठिकाणी पाऊस वाढताना दिसत आहे, म्हणजे चांगल्यापैकी जोरदार पाऊस पडू शकतो दक्षिणेकडील मध्य महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यामध्ये देखील. त्यानंतर आज आपण हाच पाऊस जर सरासरीमध्ये बघितला तर त्या त्या कालखंडामध्ये किंवा त्या त्या आठवड्यामध्ये कशा स्वरूपाचा पाऊस राहू शकतो की किंवा कसा पाऊस पडतो या वेळेमध्ये, तर 31 मे ते 6 जून दरम्यान जो पाऊस पडत असतो त्यापेक्षा पाऊस जास्त पडण्याची या ठिकाणी शक्यता नाही किंवा सरासरीच्या आसपास पाऊस पडू शकतो, जास्तही नाही आणि कमीही नाही. त्यानंतर 7 जून ते 13 जूनपर्यंतचा अंदाज पाहिला आपण तर किनारपट्टीच्या आसपास काहीसा अधिक पाऊस पडू शकतो, सरासरीपेक्षा अधिक, परंतु महाराष्ट्राच्या अंतर्गत विभागामध्ये कसल्याही प्रकारचा जास्त पाऊस किंवा कमी पावसाचा या ठिकाणी अंदाज नाही, म्हणजे थोड्याफार प्रमाणामध्ये या ठिकाणी देखील पाऊस पडू शकतो. त्यानंतर 14 जून ते 20 जूनपर्यंतचा अंदाज पाहिला तर आपण या ठिकाणी देखील जो महत्त्वाचा विषय आहे यामध्ये छत्तीसगड, विदर्भातील पूर्वेकडील विभाग, मध्य प्रदेश, ओडिसा आणि देशाच्या बहुतांश विभाग, उत्तर प्रदेशपर्यंत सरासरीपेक्षा कमी पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीला देखील सरासरीपेक्षा पाऊस कमी होऊ शकतो. अंतर्गत विभागामध्ये दाट अशी कुठल्याही प्रकारची मोठा पाऊस किंवा कमी पाऊस होऊ शकतो असा प्रकारचा अंदाज नाही. त्यानंतर 21 जून ते 27 जूनपर्यंत जर बघितलं चौथ्या आठवड्यामध्ये तर पूर्व विदर्भातील देखील गडचिरोली आणि गोंदियाच्या काही विभागामध्ये खूप पाऊस कमी होऊ शकतो. तर बाकी संपूर्ण विदर्भामध्ये कमी पावसाचा अंदाज आहे. बाकी राज्यामध्ये देखील कमी पाऊस होऊ शकतो. आणि त्यानंतर नाशिक किंवा अहमदनगरच्या पश्चिमेकडील विभागामध्ये देखील काहीशा कमी पावसाची या ठिकाणी पालघरच्या आसपास शक्यता आहे. तर दक्षिणेकडील तळकोकणामध्ये सरासरीपेक्षा अधिक पाऊस होऊ शकतो. अंतर्गत विभागामध्ये कसल्याही प्रकारच्या मोठ्या पावसाची शक्यता या ठिकाणी नाही की कमी पाऊस होऊ शकतो किंवा अधिक पाऊस होऊ शकतो असा कसल्याही प्रकारचा अंदाज नाही. त्यानंतर जर आपण दुसऱ्या मॉडेलनुसार बघितलं तर 30 मे ते 6 जून दक्षिणेकडे मध्य महाराष्ट्रामध्ये पावसाचा अंदाज. 6 जून ते 13 जून मध्य महाराष्ट्रामध्ये पावसाची सक्रियता चांगल्यापैकी बघायला मिळेल. खास करून तळकोकणामध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आणि हाच पाऊस आपण सरासरीमध्ये जर बघितला 30 मे ते 6 जून तर महाराष्ट्रामध्ये कसल्याही प्रकारच्या मोठ्या किंवा सरासरीपेक्षा अधिक पावसाचा अंदाज नाही. उलट किनारपट्टीच्या आसपास पाऊस कमी होऊ शकतो. 6 जून ते 13 जून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी कमी पावसाचा अंदाज आहे. खास करून पूर्व विदर्भ आणि किनारपट्टीच्या आसपास पाऊस कमी होईल. तर देशाच्या देखील बहुतांश बऱ्याचशा अशा राज्यामध्ये कमीच पावसाचा या संपूर्ण कालखंडामध्ये 6 जून ते 13 जून दरम्यान अंदाज आहे. त्यानंतर 13 जून ते 20 जूनपर्यंतचा अंदाज पाहिला तर पूर्व विदर्भ आणि किनारपट्टीच्या आसपास काहीसा या ठिकाणी पाऊस बघायला मिळत आहे. बाकी ठिकाणी अंतर्गत विभागामध्ये कसल्याही प्रकारच्या पावसाची या ठिकाणी शक्यता नाही. 20 ते 27 जून दरम्यान आपल्याला काहीसं या ठिकाणी आता चित्र बदलताना बघायला मिळत आहे. देशाच्या बहुतांश विभागामध्ये पावसाच्या घडामोडी बघायला मिळत आहे. खास करून पूर्व विदर्भ, मराठवाड्यामध्ये देखील काहीसा पाऊस आणि किनारपट्टीच्या आसपास जोरदार पावसाची या ठिकाणी शक्यता बांधताना दिसत आहे. आणि देशाच्या उत्तर प्रदेश असो किंवा इतर ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढतोय, किंबहुना पाकिस्तानपर्यंत जो मान्सून असेल तो पोहोचलेला असेल अशा प्रकारची किंवा राजस्थानचा आपला भारताचा पूर्ण भाग व्यापेल अशा प्रकारची या ठिकाणी स्थिती आहे. हाच पाऊस आपण सरासरीमध्ये बघितला 13 ते 20 जून दरम्यान तर फक्त भंडारा गोंदिया किंवा मध्य प्रदेशच्या काही विभागामध्ये सरासरीपेक्षा अधिक पाऊस आणि तळ कोकण किंवा गोवा, सिंधुदुर्ग, कोल्हापूर या ठिकाणी अधिक पाऊस पडू शकतो. बाकी ठिकाणी कसल्याही प्रकारच्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या पावसाचा अंदाज नाही. उलट मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रामध्ये सरासरीपेक्षा पाऊस कमी होण्याचा अंदाज आहे. ही स्थिती आपण 20 जून नंतर जर बघितली तर महाराष्ट्रामध्ये खास करून विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्रातील देखील सोलापूरचा काहीसा विभाग सोडला तर बाकी किनारपट्टी आणि बाकीच्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सरासरीपेक्षा अधिक पावसाचा अंदाज आहे. आणि हे सोलापूरचे जे थोडंसं कमी पावसाचा अंदाज दिसतोय हे देखील एक थोडीशी गोष्टीमध्ये या ठिकाणी देखील बदल होऊ शकतो, कारण एकच जिल्ह्यापुरता हा अंदाज आहे. जसा की संपूर्ण राज्यामध्ये जर चांगला पाऊस होत असेल तर नक्कीच या ठिकाणी देखील पाऊस होऊ शकतो. देशाचे देखील गुजरातपर्यंत, त्यासोबत छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि ओडिसापर्यंत देखील सरासरीपेक्षा अधिक पाऊस आहे. म्हणजेच 20 जूननंतर चांगल्यापैकी पाऊस सक्रिय होईल आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धोधो पाऊस पडण्यासाठी या ठिकाणी वातावरण अनुकूल आहे. आपण 25 एप्रिलला जेव्हा मान्सूनच्या तारखा जाहीर केल्या होत्या तेव्हा देखील सांगितलं होतं की 22 जून ही आपली पावसाची तारीख आहे आणि त्यानंतर पाऊस सक्रिय होईल आणि जूनच्या शेवटीपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्याच्या या ठिकाणी पेरण्या होतील, अशा प्रकारचा या ठिकाणी आपण अंदाज दिलेला आहे. आणि संपूर्ण मॉडेलनुसार स्थिती देखील या ठिकाणी अशाच प्रकारची आपल्याला दर्शवत आहे की 20 जूननंतर पाऊस चांगल्यापैकी सक्रिय होईल. त्यानंतर चक्रीवादळाची स्थिती जर आपण बघितली, पहिल्या आठवड्यामध्ये 31 मे ते 6 जून दरम्यान कसल्याही प्रकारच्या चक्रीवादळाचा अंदाज नाही. आणि त्यानंतर 7 जून ते 13 जूनपर्यंत अंदाज बघितला तर बंगालच्या उपसागरामध्ये या ठिकाणी एखादं सिस्टम तयार होऊ शकतं, जसं की कमी दाबाचं क्षेत्र किंवा डिप्रेशनपर्यंत जाऊ शकतं. कदाचित चक्रीवादळाची देखील स्थिती या ठिकाणी निर्माण होऊ शकते, कारण की वातावरण जे असेल तर दक्षिणेकडील अरबी समुद्र, दक्षिण पूर्व अरबी समुद्र आणि संपूर्ण बंगालच्या उपसागरामध्ये तापमान जे असेल पृष्ठभागाचं तर या ठिकाणी अनुकूल आहे. जवळपास चक्रीवादळ बनण्यासाठी 27 अंश सेल्सिअस या ठिकाणी पृष्ठभागाचं तापमान पाहिजे. सध्याचं तापमान हे 30 अंश सेल्सिअस या ठिकाणी आहे, म्हणजे अतिशय अनुकूल वातावरण या ठिकाणी आहे. त्यामुळे कदाचित याचं चक्रीवादळामध्ये देखील रूपांतर होऊ शकतं. या संदर्भातची जी अपडेट असेल तर ती वेळोवेळी आपल्यापर्यंत पाठवण्यात येईल. त्यानंतर आपण जर पुढील मान्सूनची स्थिती जर व्यवस्थित प्रकारे आपण जर समजून घेतली तर या अगोदर आपण जर बघितलं तर एक चक्रीवादळ बांगलादेशच्या आसपास या ठिकाणी बनलं होतं, याचंच उत्तरेकडे गेलं आणि हे चक्रीवादळ बनण्याच्या 8-10 दिवस अगोदर आपण तुम्हाला समजून सांगितलं होतं, जेव्हा हे सिस्टम तीव्र होईल त्यावेळेस संपूर्ण बाष्प जे असेल तर ते आपल्याकडे या ठिकाणी खेचून घेईल आणि महाराष्ट्रामध्ये जे असेल तर ते जोरदार अशी भरभर वारे वाहतील. ती एकूण संपूर्ण माहिती शेतकऱ्यांच्या लक्षात बसली होती आणि मान्सूनला या ठिकाणी अडथळा होईल, किंबहुना बंगालच्या उपसागरातली शाखा उत्तरेकडे पोहोचण्यासाठी याचं वातावरण अनुकूल होईल, परंतु पश्चिमेकडे प्रतिकूल वातावरण असेल. त्या पद्धतीनेच या ठिकाणी तशा प्रकारची स्थिती निर्माण झाली आणि येणाऱ्या दिवसामध्ये जर 7 तारखेच्या नंतर किंवा 10, 11, 12 तारखेपर्यंत एखादं सिस्टम जर बंगालच्या उपसागरमध्ये बनलं आणि ते उत्तरेकडे जाऊन पुन्हा जर तीव्र झालं तर नक्कीच जवळपास 8-9 तारखेच्या नंतर देखील या ठिकाणी जे असेल तर संपूर्ण बाष्प ते पुन्हा आपल्याकडे खेचून घेईल आणि महाराष्ट्रातील संपूर्ण वातावरण जे पावसाचं असेल तर या ठिकाणी कमजोर होण्याची शक्यता आहे आणि संपूर्ण वातावरण जे असेल तर ते पुन्हा पूर्वेकडे शिफ्ट होईल आणि जी वायुमंडलीय स्थिती असेल ती देखील या ठिकाणी अनुकूल असेल आणि पुन्हा पश्चिमेकडे वातावरण तयार होण्यासाठी किंवा महाराष्ट्रामध्ये वातावरण तयार होण्यासाठी पुन्हा यासाठी वेळ लागणार आहे. म्हणजे हे सिस्टम जर 11, 12, 13च्या आसपास जर बनलं तर पुन्हा देखील त्यानंतर 8-10 दिवसाचा कालखंड या ठिकाणी घेईल आणि कदाचित पूर्णपणे मान्सून रिदममध्ये येण्यासाठी किंवा पूर्णपणे मान्सूनचा फ्लो महाराष्ट्राकडे पोहोचण्यासाठी या ठिकाणी उत्तरेपर्यंत मान्सून पोहोचण्यासाठी कदाचित वेळ लागू शकतो. म्हणजेच आपण जो 25 एप्रिलला तारखेचा अंदाज दिलेला होता तो काही मोगम धरून कसल्याही प्रकारचा नव्हता, संपूर्णपणे अभ्यासू अंदाज आपल्यापर्यंत पाठवण्यात आलेला होता आणि त्याचप्रमाणे जूनच्या शेवटीपर्यंत जे असेल तर महाराष्ट्रामध्ये वातावरण अनुकूल होईल. कारण की जेव्हा हे संपूर्ण या ठिकाणचं सिस्टम ची तीव्रता कमजोर होईल आणि जेव्हा ते कमजोर झाल्यानंतर म्हणजेच ते निवळल्यानंतर तेव्हा कुठं पश्चिमेकडे पुन्हा वातावरण अनुकूल होणं हळूहळू होईल. म्हणजे जून शेवटीपर्यंत या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता आहे. आपण त्या व्हिडिओमध्ये देखील 25 एप्रिलला सांगितलेलं आहे की जून शेवटीपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्याच्या पेरण्या होतील आणि त्यानंतर जवळपास 2 जुलैपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चांगल्यापैकी पावसाचा जोर वाढेल आणि 5 जुलैपासून जो 5 जुलैचा आकडा असेल तर या संपूर्ण 5 जुलैमध्ये 5 जुलैपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धोधो पावसाला सुरुवात होईल अशा प्रकारचा अंदाज आपण शेतकऱ्यापर्यंत दिलेला आहे आणि तशा प्रकारचा अंदाज असणार आहे. खास करून सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, त्यानंतर रत्नागिरी, पुणे, सातारा या संपूर्ण ठिकाणी अतिशय मुसळधार पावसाच्या नोंदी आपल्याला जुलै महिन्यामध्ये बघायला मिळणार आहे. या संदर्भाची डिटेल माहिती आपण एखाद्या दिवशी तुमच्यापर्यंत पाठवणार आहोत, तेव्हा आपण चॅनल सबस्क्राईब करून नक्की ठेवा. आपण जर काहीशी मान्सूनची स्थिती किंवा वाऱ्याची स्थिती जर मान्सूनची बघितली तर पहिल्या आठवड्यामध्ये आपण 31 मे ते 6 जून दरम्यान फक्त काहीशी दक्षिणेकडेच आपल्याला या ठिकाणी वारे बघायला मिळत आहे. अशा प्रकारची या ठिकाणी स्थिती आहे. म्हणजेच उत्तरेकडे या ठिकाणी मान्सून पोहोचलेला नव्हता. त्यानंतर ही स्थिती आपण जर पुढच्या आठवड्यामध्ये बघितली, दुसऱ्या आठवड्यामध्ये, तर काहीसे वारे जे असेल तर ते 6 जून नंतर उत्तरेकडे पोहोचलेले आहेत. म्हणजे या ठिकाणी आज 4 जून रोजी मान्सून पोहोचलेला आहे. आणि त्यानंतर तिसऱ्या आठवड्यामध्ये म्हणजेच आपण 14 जून ते 20 जूनपर्यंतची स्थिती बघितली तर काहीसे वारे आपल्याला उत्तर भारताकडे देखील या ठिकाणी पोहोचलेले बघायला मिळत आहे. आणि वारे जे असतील मान्सूनचे तर आज 4 जून रोजी गोव्यामध्ये पोहोचला तर अशी कसल्याही प्रकारची भिंत नसते की ते उत्तरेकडे पर्यंत पोहोचू शकत नाही, तर ते जात असतात, परंतु पूर्णपणे प्रभावी ताकदवर वारे नसल्यामुळं या ठिकाणी त्याचा जो फायदा असेल किंवा त्या मान्सूनचा जो पाऊस असेल तर तो आपल्यापर्यंत पोहोचत नसतो. आणि या तीनही आठवड्याच्या तुलनेमध्ये आपण जर बघितलं, पहिला आठवडा, दुसरा आठवडा, तिसरा आठवडा आणि चौथ्या आठवड्यातली जर आपण या ठिकाणी स्थिती बघू शकता, अरबी समुद्रामध्ये तीनही आठवड्याची परिस्थिती काय आहे आणि चौथ्या आठवड्यामध्ये चांगल्यापैकी वाऱ्यांची स्थिती, ज्या ट्रेड विंड आहे, व्यापारी वारे जे असतील मान्सूनचे, तर चांगल्यापैकी या ठिकाणी सक्रिय झालेलं आपल्याला बघायला मिळत आहे.
म्हणजेच 20 जूननंतर संपूर्णपणे मान्सून जो असेल तर तो चांगल्यापैकी सक्रिय होण्याचा या ठिकाणी अंदाज आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे वाऱ्यांची स्थिती अशी असते की जेव्हा हिवाळा लागतो तेव्हा उत्तरेकडचे वारे चांगल्यापैकी या ठिकाणी सक्रिय होत असतात आणि आपले मान्सूनचे वारे जे असतात तर ते अशा प्रकारे माघारी जात असतात. आणि जसं जसं उत्तरेकडचा प्रभाव वाढेल तसे तसे आपले वारे पश्चिमेकडे मागे मागे या ठिकाणी सरकत असतात, ज्याला आपण मान्सून माघारी गेलेलं म्हणतो. ही स्थिती आपल्याला मान्सूनच्या बाबतीत देखील बघायला मिळते. जेव्हा मान्सून येतो तसं तसं उत्तरेकडे वारे जातात आणि जे पश्चिमेकडचे वारे आहेत ते कमजोर होऊन ते देखील पाठीमागे पाठीमागे सरकत असतात. त्यासाठी मान्सूनच्या वाऱ्यांची ताकद चांगल्यापैकी पाहिजे तेव्हा हे वारे माघारी जात असतात. आणि ज्या वर्षी चांगल्यापैकी मान्सूनच्या वाऱ्यांची ताकद असेल, वातावरण अनुकूल असेल, त्या वर्षी झपाट्याने या ठिकाणी मान्सून देखील येत असतो आणि चांगल्यापैकी पाऊस देखील बरसत असतो. यावर्षी देखील चांगला पाऊस होणार आहे, परंतु या वाऱ्यांना ताकद मिळण्यासाठी अजून काहीसा वेळ लागणार आहे. तर अशा प्रकारची एकंदरीत माहिती आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये देखील पाऊस होणार आहे या संदर्भाची माहिती दिलेली आहे. आज देखील 4 जून रोजी पाऊस होईल. येणाऱ्या दिवसामध्ये दक्षिणेकडे मध्य महाराष्ट्रामध्ये चांगल्यापैकी जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेडपर्यंत देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस देखील या संपूर्ण विभागामध्ये होण्याची शक्यता आहे. उत्तरेकडे देखील विकराळ स्वरूपामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. पश्चिम विदर्भामध्ये देखील पाऊस होईल आणि त्यानंतर 8 तारखेपासून हळूहळू पाऊस कमी होण्यास सुरुवात होईल आणि 9 तारखेपासून किंवा 10 तारखेपासून किंवा कदाचित 11-12 नंतर देखील पाऊस हळूहळू पश्चिमेकडून कमी होत जाईल. हळूहळू पुन्हा पाऊस कमी होईल आणि पश्चिमेकडचे वारे काहीसे सक्रिय होतील, जे की मी तुम्हाला अगोदर समजून सांगितले त्याप्रमाणे. आणि विदर्भामध्ये पुन्हा काहीसा जोरदार पाऊस आपल्याला जवळपास 12-13च्या नंतर या ठिकाणी 20 तारखेपर्यंत बघायला मिळेल. आणि आपण आपला अंदाज देखील दिलेला आहे की 18 जूनपासून हळूहळू पाऊस महाराष्ट्रामध्ये सक्रिय होण्यास सुरुवात होईल आणि 22 जूननंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चांगल्यापैकी पाऊस या ठिकाणी सक्रिय होईल, अशा प्रकारची माहिती दिलेली आहे. आणि अशाच प्रकारची माहिती बघण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण की आपण संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत जी पाठवतो तर ती अभ्यासू पाठवलेली असते मुद्दाम, किंवा कशाही प्रकारची फेक माहिती किंवा तुम्ही व्हिडिओ बघावं अशा प्रकारची आपल्याकडे माहिती नसते, आपण अभ्यासांतीच देत असतो. तेव्हा आपण व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबत इतर शेतकरी बांधवांना देखील या संदर्भाची माहिती द्या. सध्यासाठी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.